रूपचंद राठोड, बाबूलाल पवार, निखिल पवार यांना यांच्याकडून त्रास होता म्हणून त्यानं अपघात करून टाकला. माझा मोठा भाऊ मी प्रेमदास कनीराम पवार बोलून राहील.
त्याला जे जे मृत्यू झाले त्यांचे त्यांना मुलं बाळ वगैरे किती आहे?
हा, एक मुलगा एक मुलगी आहे.
किती वर्षापासून नोकरी करत होते तिथे? म्हणजे कोणाकोणाचा त्रास होता?
एक त्रास लोकचंद राठोडचा एक, बाबूलाल पवारचा एक, निखिल पवारचा एक.
किती वर्षापासून नोकरी करत होते?
एकोणीस वर्ष.
अं, कोणाच्या शाळेमध्ये? त्या शाळेचं नाव सांगायचं आहे.
शाळा माध्यमिक आश्रम शाळा.
कुणाची शाळा आहे?
तुकाराम पवार.
ते काय काय लिहिलं होतं?
आता सर नोट्स त्याच्यामध्येच पोलीसवाल्याकडेच आहे.
तुम्ही वाचली नाही का सदर नोट?
वाचले, साहेबांनी वाचले, आम्हाला दाखवले नाही, ते जप्त केले तिकडं.
हां. तरी पण तुम्ही वाचलं असेल त्या वा नोट्समध्ये काय लिहिलं होतं?
हो, आता सहा बारा पेज आहे त्याचे, सहा पा फॉर्म आहेत, बारा पेज लिहून आहे त्याने.
हां. हां.
मालवण पडून बारा पैसे.
बारा पेज, सहा पानं आहे.
प्रिन्सिपल आणि प्रायमरी स्कूलचे प्रिन्सिपल आणि त्याचे सहाय्यक शिक्षक, तीन व्यक्ती आहे त्याच्या मागे. आणि त्रास तर प्रत्येक व्यक्तीचा होता, पण हे मेन म्हणजे तीन व्यक्ती आहे, त्यांना त्रास प्रत्येक गोष्टीचा होता. दोन दिवसा अगोदर त्यांना मुलं आण आणण्यासाठी पाठवण्यात आलं होतं परमडोलीला आणि त्यांनी जेव्हा परत आले, सायंकाळी सहा वाजले होते, त्या त्यावेळेस प्रिन्सिपलनी ड्रिंक करून त्यांना कॉलर कॉलर पकडून मारहाण केली विद्यार्थ्यांसमोर, तरी त्यांनी काहीच नाही म्हणले, सहन करून घेतले. आणि त्यानंतर प्रत्येक वेळेस म्हणजे ड्युटी नसताना सुद्धा त्यांना ड्युटी करायला लावायचे आणि जर काही कारण नसता तरी शिवागार करायचे, विद्यार्थ्यांपुढे त्यांची लाज काढायची आणि तसेच त्यांचे जे पण काही कारण असेल त्यांना पकडून रोजचे टॉर्चर करायचे.